नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. गेल्या अनेक दिवसापासून शिक्षक पात्रता परीक्षा जी परीक्षा परिषदेच्या माध्यमातून घेतली होती आणि या परीक्षेला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते राज्यातून स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला होता. साधारणतः 3.5 लाखपेक्षा अधिक उमेदवार या परीक्षेला बसलेले होते आणि जी काही सुप्रीम कोर्ट आहे, सिव्हिल अपील 1385/2025 यानुसार शिक्षकांना TET परीक्षा पास असणे हे बंधनकारक केलेलं होतं आणि भावी शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा ही बंधनकारक आहे RTI ॲक्टनुसार 2013पासून. ह्या परीक्षेचा निकाल जो आहे तो काल साधारणतः उशिरापर्यंत त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. यापूर्वी TETची आन्सर की जी आहे ते अंतिम त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली होती. त्यानंतर त्याचा अंतरिम निकाल जो आहे तो काल सायंकाळी उशिरापर्यंत त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे आणि या परीक्षेला साधारणतः राज्यभरातील 3.5 लाखपेक्षा अधिक उमेदवार बसलेले होते. आपला आपला निकाल जो आहे तो परीक्षा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर आपल्याला बघायला मिळणार आहे. त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी परीक्षा दिली त्यांनी त्यांनी आपला नक्कीच निकाल बघितलेला असेल साधारणतः आत्तापर्यंत, आणि ज्यांनी बघितला नसेल त्यांनी आपल्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी संकेतस्थळावर आपला रोल नंबर, बैठक नंबर जो आहे तो त्या ठिकाणी लॉग इन करून जो आहे तो आपला निकाल बघावा. आणि ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी परीक्षेमध्ये पास झालेत अशा सगळ्यांसाठी ही आनंदाची बाब नक्कीच आहे आणि ज्यांनी उत्तीर्ण झालेत त्यांचं मनापासून या ठिकाणी आपण कौतुक जे आहे, अभिनंदन जे आहे ते आपण Sandeep kamble official या शिक्षक भरती परिवाराकडनं त्या ठिकाणी करतोय. नक्कीच ज्यांना यामध्ये यश आलेलं नाही त्यांनी घाबरून न जाता पुढच्या चरणामध्ये जे आहे ते लवकरच परीक्षा त्या ठिकाणी परीक्षा परिषदेच्या माध्यमातून घेणार आहेत. जून साधारणतः त्या ठिकाणी जी आहे ती परीक्षा होणार आहे. नक्कीच खचून न जाता त्या ठिकाणी जूनच्या किंवा पुढची जेव्हा कधी परीक्षा होईल, लवकरच होणार आहे, तर त्या परीक्षेसाठी उत्तीर्ण होण्यासाठी आतापासूनच तयारीला लागावं. ही यासाठीची एक पूर्वतयारी किंवा ही पार्श्वभूमी असणार आहे. त्याला आपल्या सदिच्छा असणारच आहेत. आपण कायम आपल्यासोबत असणार आहोत योग्य तो त्या ठिकाणी पाठपुरावा करण्यासाठी. नक्कीच या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होण्याची संख्या जी आहे, जेमतेम परीक्षा परिषदेचा TETच्या बाबतीचा निकाल तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, इतिहास तुम्हाला माहिती आहे. साधारणतः पहिल्या पेपरमध्ये जे आहे तो निकाल 3%च लागलेला आहे. साधारणतः त्या ठिकाणी TET पहिला पेपर साधारणतः राज्यभरातील 1.5 लाखपेक्षा अधिक उमेदवारांनी दिलेला होता, मात्र त्या ठिकाणी 4,500 पर्यंत उमेदवार त्या ठिकाणी पास होऊ शकले.
त्या ठिकाणी सायन्स मॅथचा निकाल जो आहे तो राज्यभरातील अन्य उमेदवारांनी दिलेला होता. त्यामध्ये साधारणतः 20,000पेक्षा अधिक उमेदवारांनी, 8%पेक्षा अधिक उमेदवारांनी त्या ठिकाणी परीक्षा पास झालेत. आणि TET second paper जो होता सामाजिक शास्त्र, त्यामध्ये कमी प्रमाणामध्ये 4,000पेक्षा अधिक उमेदवार जे आहेत ते उत्तीर्ण झालेले आहेत. एकंदरीत एकूण उमेदवारांची जर त्या ठिकाणी टक्केवारी बघितली परीक्षा परिषदेच्या माध्यमातून, पहिला आणि दुसरा पेपर जो आहे तो साधारणतः 8-8.5% जो आहे तो त्या ठिकाणी निकाल त्या ठिकाणी लागलेला आहे. आणि एकंदरीत टोटल विचार जर केला तर त्या ठिकाणी 3%पेक्षा अधिक उमेदवार त्या ठिकाणी पहिल्या पेपरमध्ये पास झालेले आहेत. आणि एकंदरीत टोटल जो निकाल आहे तो त्या तुलनेनं जो काही परीक्षा परिषदेचा इतिहास आहे त्या तुलनेनं सरासरी जेमतेम लागलेला आहे. आणि याच्यामध्ये बऱ्याच उमेदवारांच्या अडचणी आहेत की 82 मार्क्स पडलेत आणि 82% जे काही आहेत त्या ठिकाणी 55%मध्ये आपण 82 अंक घेऊन पास होत नाही आहे आणि 82 मार्क्स पडलेत मात्र त्या ठिकाणी 54.67% त्या ठिकाणी आपल्याला दाखवत आहेत आणि not eligible त्या ठिकाणी जे आहे ते मेन्शन केलं जाते आणि आपल्याला अनुत्तीर्ण केलं जात आहे. मात्र ही अडचण अनेक उमेदवारांची आहे. त्या ठिकाणी परीक्षा परिषदेच्या अध्यक्ष आणि अधीक्षक उपायुक्त या सगळ्या वरिष्ठ अधिकारी वर्गाशी आपण त्या ठिकाणी चर्चा केली, कारण यापूर्वी 82 जे मार्क्स असतात 54% प्लस त्या ठिकाणी 0.50%च्या वर जे आपली अंक असतात त्या ठिकाणी एक मार्क्स त्या ठिकाणी किंवा 1% त्या ठिकाणी काउंट केला जातो. अर्थात 83% 83 मार्क्स जे आहे ते आपले 55% त्या ठिकाणी आपले अंक येतात. त्यामुळे तुम्ही या TET पात्रता परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊ शकता. परीक्षा परिषदेच्या इतिहासामध्ये आत्तापर्यंत 82 मार्क्सला आपल्याला 55% काउंट करण्यात आलेले होते, ग्राह्य धरण्यात आलेले होते. त्यामुळं अशांची जी काही आक्षेप आहेत त्यांनी परीक्षा परिषदेला आपल्या अधिकृत मेलवरून अधिकृत mec.gmail.comवर जे आहे ते तुम्ही त्या ठिकाणी त्यांना मेल करा, जेणेकरून तात्काळ त्याच्यावर निर्णय होईल. आणि साधारणतः ज्यांना 82 मार्क्स पडलेत त्या सगळ्यांनी जर तात्काळ त्या ठिकाणी मेल केला, अधिकृत तक्रार केली तर तात्काळ त्याच्यावर निर्णय येऊ शकतो. साधारणतः मी जे आहे ते परीक्षा परिषदेच्या अध्यक्षांना, आयुक्तांना, उपायुक्तांना त्या ठिकाणी या समस्या सांगितलेल्या आहेत. त्याच्यावर आज उशिरापर्यंत किंवा म्हणा उद्या रविवार आहे, पण लवकरच त्यावर निर्णय घेण्याचं जे आहे ते त्या अधिकारी, वरिष्ठ अधिकारी वर्गाकडनं आपल्याला कळवण्यात आलेलं आहे. लवकरच त्यावर आम्ही एक मिटिंग घेऊ आणि त्याच्यावर निर्णय घेऊ असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. नक्कीच त्या ठिकाणी 82 ज्याला मार्क्स पडले त्यांना संधी उपलब्ध होणारच आहे आणि 54.67% आले तर अर्थात ते 55% होणार आहेत आणि तुम्ही उत्तीर्ण होणार आहात हे निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो. गेल्या वेळेस अशाच अडचणी आल्या होत्या. गेल्या वेळेस परीक्षा परिषदेला आपण विनंती केली होती आणि त्या ठिकाणी तुमचा निकाल जो आहे तो पास दिलेला होता आणि आत्ता पण पासच तो निकाल येईल आणि आता पण ते निर्णय वरिष्ठ अधिकारी लेवलवर जे आहे, वरिष्ठ स्तरावरील निर्णय जो आहे तो असाच येईल. पण एक प्राथमिक जबाबदारी आहे तुमची की तुम्ही स्वतः उमेदवार आहात, तुम्ही लाभार्थी आहात आणि त्या ठिकाणी तुमच्यावर अन्याय झाला तर तुम्ही तात्काळ जे आहे ते अधिकृत त्या ठिकाणी तुमच्या व्यक्तिगत अकाउंटवरून अधिकृत वेबसाईटवर तुम्ही तक्रार नोंदवणं काळाची गरज आहे. नक्कीच अशी नोंदवणं अपेक्षित आहे. मी माझ्या लेवलवर तो पाठपुरावा केलाच आहे. लवकरच त्या ठिकाणी तुम्हाला संधी उपलब्ध होईल किंवा त्या ठिकाणी तुम्हाला न्याय मिळेल. पण तुम्ही एक तुमची जबाबदारी आहे की तुम्ही तशा पद्धतीची तक्रारी नोंदवणं गरजेचं आहे. त्यामुळं पुढे काय निर्णय होईल ते नक्कीच तुम्हाला कळेल. मग आता तुर्तास 82 ज्याला मार्क्स पडले तुम्ही पास होणार आहात, निश्चिंत राहा, काळजी करू नका. बरेच शिक्षक जे आहेत त्यांचे मला कॉल आले, सर अशा अशा आमच्या अडचणी आहेत, वरिष्ठ स्तरावर तुम्ही कळवा कृपया. त्यामुळं ही एक पाठपुरावा मी त्या ठिकाणी केलेला आहे आणि तुम्ही निश्चिंत राहा, कारण तुम्हाला TET बंधनकारक केलेली आहे, तुमची नोकरी जाणार आहे. त्यामुळं तुम्ही 82 मार्कावर 100% पास आहात. योग्य तो पाठपुरावा सुरू आहे आणि तुम्ही पास होणारच आहात. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. मी माझ्या पद्धतीने त्या ठिकाणी पाठपुरावा करतो आहे. बाकी काही अडचणी असतील तर नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त त्या शिक्षकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांच्या सुटकेचा जो श्वास आहे तो सुटला जाईल आणि जे काही लाभार्थी आहेत, अशी बाधील आहेत पात्रताधारक, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. थांबतो तुर्तास. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.